हॅलो, हां, गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. कांद्याचा सीझन संपला, कांदा निघाला. अतिपावसामुळं कांद्याचं नुकसान झालं. म्हणावा असा उतारा पडला नाही, नासून गेलं. या जमिनीत सगळे कांदे दिसतील तुम्हाला नासके. नुकसान झालं, पाऊसच उघडला नाही आणि या पावसामुळं जेवढे निघतील तेवढं खर्चापुरतं निघालं. ती जमीन तयार केली. मग जमीन वाळली होती संपूर्ण, पटकन भिजवून घेतली स्प्रिंकलरवर. स्प्रिंकलरने भिजवल्यानंतर फणाने फणलं, रोटर फिरवला आणि आता पेरणी चालू आहे. First class. ह्या पेरणीमध्ये गहू पेरतोय. सध्या गव्हाच्या अनेक जाती आहेत रिसर्चमध्ये, साधारण 2189, लोकवन, पण ह्या जुन्या झाल्या व्हरायटी. मी काय केलं यावर्षी, एक रिसर्च बियाणं, बरेचशा बाजारात कंपन्या आहेत रिसर्चमध्ये की ज्या कंपन्याचं बियाणं किलोला एक कट्टा निघतो आहे बी, 1 किलो बी पेरल्यास एक कट्टा निघतो आहे, अशा पद्धतीचा गहू आहे. आणि त्या हिशोबानं मी पेरणी करतो आहे. एकरी 40 ते 50 किलो, 50 किलोपर्यंत बी पडलं आहे आता आपलं, 50 किलो बी पडले. एक पोतं खत 9-24-24 महाधनचं पेरतोय. नवीनची ती पण आहे, नवीनच्यावर आपण पेरतोय आणि एक 50 किलोचं खत पडतंय आणि बरोबर 50च किलो बी पण पडतंय, 45-50, कारण थोडासा उशीर झाला आहे, मग थोडं दाट पाहिजे बियाणाला. एक अझोटोबॅक्टर, PSB आणि KSB या तिन्ही जीवाणूचं एक सोल्युशन मिळतं आहे. ते सोल्युशन चोळून घेतलं आणि ते सोल्युशन, जीवाणूचं सोल्युशन चोळल्या, त्याला लावल्यानंतर जीवाणू संवर्धन, जमिनीमध्ये जीवाणू वाढतात आणि ते जीवाणूमुळं NPK Uptake होतं आणि गव्हाचा उतारा वाढतो. या हिशोबानं आम्ही बीज प्रक्रिया केलेली आहे. त्याला थायरम पण लावलं आहे वरून पुन्हा, जेणेकरून मुंग्या किडी त्याला खाऊ नये. आणि अशा पद्धतीनं बियाणाची बीज प्रक्रिया केली आणि ते बी पेरलं. हे बी आहे, ओम दिव्या म्हणून एक बी आहे गव्हाचं, ते पेरलं आहे. गेल्या वर्षी अनेक लोकांना चांगला उतार पडला, लोकांचं त्याच्याबद्दल चांगलं रेप्युटेशन वाटलं आणि मग 50 किलो बी, 45, 48, 50 असं बी पडते. एक पोतं खत आणि त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया एवढं करून आता ही पेरणी चालू आहे नवीनची टिपणीनं. आणि याच्यानंतर लगेच याला स्प्रिंकलरने पाणी देतो आहे आणि हे पाणी दिल्यानंतर उगवून येईल. नंतरची प्रक्रिया जी आहे ती ज्या त्यावेळेला तुम्हाला मी सांगेन. अशा पद्धतीने ज्याला गहू करायचा त्याने गहू करावा. गव्हामध्ये एक फायदा आहे, टिपणीने पेरायचं, तणनाशक फवारायचं आणि हार्वेस्टरनं काढायचं. मजुरीचा फारसा संबंध येत नाही, त्याच्यामुळं गहू हा परवडतो. आणि साधारणपणे आमच्याकडं काही लोक 20, 22, 18, 20, 22 क्विंटल गहू काढतात. मी पण 16 क्विंटलपर्यंत गेलेला आहे. आता यावर्षी बघूया काय होतं आहे ते. भेटूया पुढच्या भागामध्ये.